मित्रांनो, चार पाच दिवसापूर्वी बदलापूरमध्ये एक घटना घडली. एक चार वर्षाच्या आणि एक सहा वर्षाच्या लहान लहान मुलीवरती एका सफाई कामगाराने लैंगिक अत्याचार केले. मित्रांनो, ही घटना घडली होती तेरा ऑगस्ट रोजी, परंतु पोलिसांनी हा गुन्हा नोंदवून घेतला होता सोळा ऑगस्ट रोजी. तिथली कोणती बाई होती, त्यांनी पैशासाठी या लहान लहान मुलीवरती अत्याचार झाले, तरी सुद्धा ही केस सुद्धा नोंदवून घेतली नाही. आज विचार केला ना, ती कोलकातामधली ती मम- ममता बॅनर्जी आणि महाराष्ट्रामधली बदलापूरची पोलीस निरीक्षक ती एक बाई, आज बाईच आणि बाईच दुश्मन होती एकमेकांची. त्या आदर्श शिक्षण शाळेमध्ये त्या अक्षय शिंदे त्या सफाई कामगाराकडं मुलीची साफसफाईची कामगिरी सोपवली सोपवली. तिने तिथल्याच दोन मुलीवरती, एक चार वर्षाच्या आणि एका सहा वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केले होते. विशेष म्हणजे त्या शाळेमध्ये मुलीच्या स्वच्छतागृहामध्ये एक सुद्धा स्त्री कामगार नव्हती का? एक पुरुषच कामगार होता का? ह्या घटनेसाठी बदलापूरमध्ये लोकांचा असंख्य लोकांचा संताप व्यक्त करत आहे. अरे त्या लहान मुली दोष नेमकं कोणाला द्यायचा? आता त्या लहान मुलीचे सुद्धा कपडे छोटे छोटे होते का? अरे जरा विचार करा. अरे एखादी बलात्काराची घटना घडली की अनेक बातम्या येतात, येथे बलात्काराची घटना घडली, इथे बलात्काराची घटना घडली. आतापर्यंत भारतामध्ये तीस हजार बलात्काराच्या घटना घडलेल्या आहेत, परंतु आजपर्यंत एकालाही न्याय भेटला नाही. किती काही केस दाबवण्याचा प्रयत्न करतात हे सरकार, हे राजकारणी, हे पोलीस, हे प्रशासन. हा कोणता न्याय? ही कोणती लोकशाही? हा कोणता कायदा आहे जो आपल्याला न्याय देऊ शकत नाही? त्या कायद्याला आपण मानायचं का? हा प्रश्न माझा तुम्हाला आहे. अरे तिथे आवाज उठतो ना, तिथेच या बातम्या येत असतात. अशा असंख्य केस दाबवण्याचा प्रयत्न करतात हे. अरे विचार करा, तीन चार दिवस झाले होते तरी सुद्धा ह्या मुलीचा गुन्हा सुद्धा नोंदवून घेत नव्हते. तोपर्यंत हे शाळेवाले मेले होते का? हे कुठे गेलते? हे पोलीस प्रशासन, मंत्री, संत्री हे कुठे गेले होते? मग कुणी आवाज उठवला का? मग हे चौकशाला आवाज, एस आय टी चौकशी, अमकं तमकं. तोपर्यंत काय झालं? हे मध्ये तीन दिवस का गेले होते? अरे सामान्याच्या मुली पाळी मेल्या गेल्या यांना काहीच घेणं देणं नाहीये. हे फक्त आपला विचार करतात. एक समजत नाही यांच्या प्रशासन शासन यांच्या हातात कोणी दिलं? हा त्यांना कायदा शिकवतो का? अरे तुम्ही तर कायद्यात बघत असाल ना, तुम्हाला कायदा हातात का न्याय कधीच देऊ शकत नाही. धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं याच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.